जाऊ जाऊ दे. पहिला रू दोन दात चार दात आहे मित्रांनो. एकीची 20 तारीख आहे, एकीची 23 तारीख. घरगुती वासर आहे एकदम मोठ्याल्या मापाचे. वळ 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 वळ. एकदम दंडमी, एकदम जातवानी कारोडी मित्रांनो. कुठल्याही प्रकारची खोड खाड नाही, घरगुती कारोडी दोन्ही पण. फोडून पण एक पण देऊ, दोन्ही लागल्या तर दोन्ही पण देऊ मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल. वडा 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 सरळ वडा. चाल का रानू, चाल वडा चल का. एकदम पुऱ्या मापाच्या दांडम. लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो, 100% व्यवहार होईल बरं का. कोणालाच नाराज केला जाणार नाही. एकदम दंडम. राहू दे राहू दे, सोडून घ्या. बस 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 बस. गरिबी एकदम मित्रांनो, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही कारवडीला. चल चल, दंडम आहे एकदम कारवड, एकदम पुऱ्या मापाची कारवड आहे मित्रांनो. हिच्या पण घाला बरं. घाला. बस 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 बस. गरीब आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही मित्रांनो. कारवडी 20+ चालणाऱ्या कारवडी, एकदम जातीवंत कारवडी. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल मित्रांनो. खोडखाड नाही.